सरकार बचाव बजेटचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केला निषेध. केंद्र सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निषेध आंदोलन. अर्थसंकल्पात महाराष्ट्रावर अन्याय केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने अमरावती आज पंचवीस जुलै गुरुवार रोजी दुपारी चार वाजता केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. राज्याच्या सावत्रपणाची वागणूक दिल्याबद्दल केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देत निषेध आंदोलन करण्यात आले. मोदी सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्यावर अन्याय करण्यात आला आहे. आंध्र प्रदेश आणि बिहार राज्याला भरीव तरतूद देत महत्वा महत्त्वाच्या राज्यावर दुर्लक्ष करून केंद्र सरकार महाराष्ट्र राज्याला सावत्रपणाची वागणूक देत असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. केंद्र सरकारने सादर केलेले बजेट हे सरकार बचाव बजेट आहे. महाराष्ट्रातील जनता या सरकारला कधीही माफ करणार नाही. आगामी निवडणुकीमध्ये याचा परिणाम दिसून येईल, असा स्पष्ट इशारा शहराध्यक्ष प्रा. हेमंत देशमुख यांनी दिला आहे. मोदी सरकार हे केवळ श्रीमंतांचे व व्यापाऱ्यांचे सरकार असून यांना सत्तेशिवाय काहीही दिसत नाही. देशाला भरभरून देणाऱ्या महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच आले नाही, त्यामुळे आम्ही या बजेटचा व केंद्र सरकारचा निषेध करत असल्याच्या भावना जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांनी व्यक्त केल्या. यावेळी निषेध आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहराध्यक्ष प्रा. हेमंत देशमुख, जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे शहर जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग वहीद खान, राजेंद्र चिंचमलातपुरे, सय्यद मनसूर, शहर महिला अध्यक्ष वर्षाताई भटकर, शहर युवक अध्यक्ष रोशन कडू, अब्दुल मोमीन, सोशल मीडिया सेलचे अध्यक्ष अक्षय ढोले आदींनी आंदोलनात सहभाग घेऊन केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला.